नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NavinYojana यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केल्यानंतर अनेक कल्याणकारी योजनांचा क्लेम करता येत होता. पण आचारसंहितेच्या काळामध्ये बांधकाम कामगार मंडळाने या ठिकाणी जी mbocw ही जी वेबसाईट होती त्या वेबसाईटवरती पूर्ण नोंदणी असू द्या, क्लेम असू द्या किंवा रिन्युअल असू द्या, या सर्व गोष्टी बंद केलेल्या आहेत. वेबसाईटवरती गेल्यानंतर आपणाला कारण स्पष्ट समजत होतं की आचारसंहितेमुळे ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती सर्व कामे बंद केलेली आहेत. आता आचारसंहिता संपली, इलेक्शन झालं, रिझल्ट आला, तरीसुद्धा वेबसाईट बंद आहे. आता जर वेबसाईट बंद असेल तर भांडे वाटप कुठं होणार किंवा जे रिन्युअल आहे ते रिन्युअल कुठं करायचं, क्लेम कुठं करायचा, स्कॉलरशिपचा असू द्या, प्रस्तुतीचा असू द्या किंवा आणखी कोणताही क्लेम असू द्या, असे क्लेम कुठं करायचे, रिन्युअल कुठं करायचे, या सर्व गोष्टींचा आढावा आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळामार्फत राबवली जाणारी ही जी बांधकाम कामगार योजना आहे, या योजनेची नोंदणी करण्यासाठी फक्त 1 रुपयाचे चलन लागत होते आणि यासाठी एजंटमार्फत किंवा जे संघटना आहेत त्या कामगार संघटनांमार्फत जे एजंटगिरी चालवली जात होती त्या एजंटमार्फत 1000, 2000, 1500 असे काही कामगारांमार्फत जी फीज होती ती फीज घेतली जात होती. पण कामगारांना काय प्रोसेस आहे, कसं ही जी नोंदणी करायची, नोंदणी कसं करायचं, रिन्युअल कसं करायचं, क्लेम कसं करायचं, त्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणती होते, या प्रोसेसची सर्व काही माहिती माहीत नव्हती. आणि याचाच फायदा घेऊन ही एजंटमार्फत जी कामगाराची फसवणूक झाली किंवा पिळवणूक झाली, ही फसवणूक बंद होण्यासाठी या ठिकाणी बांधकाम कामगार मंडळाने आचारसंहिता संपल्यानंतर सुद्धा ही वेबसाईट जी आहे ती वेबसाईट बंदच ठेवलेली आहे, म्हणजेच पब्लिक केलेली नाही. आता वेबसाईट जर पब्लिक केलेली नसेल तर ॲक्सेस कसं भेटते आणि कुणाला भेटते आणि तुम्हाला भांडी किंवा रिन्युअल कसं करायचं किंवा हे संसार सर्ट किंवा जे क्लेम आहे ते कसे भेटवायचे, मिळवायचे, या संबंधित A to Z मी माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा पुन्हा तेच रिटर्न सांगत नाहीये, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन पाहून घ्या. कारण तुम्हाला भांडी मिळालेली नसेल, तुम्ही क्लेम केलेला असेल, क्लेम भेटलेला नाही, तुमचा क्लेम कोणताही असू द्या किंवा आणखी काही कारण असू द्या किंवा क्वेश्चन असतील तर त्या सर्व क्वेश्चन किंवा कारणांची जी प्रश्नाची उत्तरं आहेत ते सर्व A to Z मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बांधकाम कामगार योजनेमध्ये ही नोंदणी करायची असेल, रिन्युअल करायचं असेल म्हणजेच नूतनीकरण करायचं असेल, कोणता क्लेम करायचा असेल किंवा संस्था सर्ट मिळवायचा असेल, पेटी मिळवायची असतील तर हे सर्व कुठून मिळवायचं, कसं मिळवायचं, तर याची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल आणि या संबंधित तुमचे कोणतेही प्रश्न असू द्या तर या व्हिडिओमध्ये आणि त्या व्हिडिओमध्ये दोन्ही व्हिडिओमध्ये तुमचे संपूर्ण क्वेश्चन आणि त्याचे आन्सर तुम्हाला या दोन्ही व्हिडिओमध्येच भेटणार आहेत. आणि जर तुमचा जर प्रश्न असेल आणि त्याचं जर उत्तर या व्हिडिओमध्ये किंवा त्या व्हिडिओमध्ये भेटलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आता ही जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांची फसवणूक बंद होण्यासाठी सरकारने काय पाऊल उचललं आहे आणि तुम्हाला हे सर्व लाभ कुठं भेटणार, तर तुमच्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये बांधकाम कामगारांची ऑफिस आहेत, म्हणजेच तालुका केंद्र आहेत, त्याला सेतू केंद्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि त्या सेतू केंद्रावरती किंवा तालुका केंद्रावरती गेल्यानंतर मगच तुम्हाला या ठिकाणी नोंदणी असू द्या, नूतनीकरण असू द्या, क्लेम असू द्या, या सर्व बाबींची संपूर्ण माहिती म्हणा किंवा संपूर्ण त्याचं जे काय असेल ते संपूर्ण आढावा तुम्हाला तिथेच भेटेल. त्यामुळे तुमचे डॉक्युमेंट घ्या आणि तुमच्या तालुका सुविधा केंद्रावरती जावा. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या तालुक्यामध्ये कामगार ऑफिस आहे कुठं, तर याचीच माहिती पाहण्यासाठी चला स्क्रीनवरती.
मित्रांनो, तुमच्या तालुक्यामध्ये kamgar Suvidha Kendra कोणतं आहे हे जाणून घेण्यासाठी कोणतेही एक ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर MBOCW एवढं तुम्हाला सर्च करायचं आहे. आता सर्च करून तुम्हाला पहिल्या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती आल्या पहिला इथं कोपऱ्यामध्ये मराठी दिसत आहे, त्या मराठीवरती क्लिक करा. आता ही वेबसाईट मराठीमध्ये दिसत आहे. या ठिकाणी संपर्क यावरती क्लिक करायचं आहे. आता संपर्कवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे. आता कोणतं त्याचा मोबाईल नंबर वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला आहेत इथंच. तुम्हाला या ठिकाणी इथं डाउनलोड यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी जी ही लिस्ट आहे ती तुमच्या तालुक्यामध्ये कोणतं ठिकाण आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये बाकीचे कोणते तालुके आहेत, त्या तालुक्याच्या ठिकाणी कोणता इन्चार्ज आहे, त्यांचं मोबाईल नंबर किंवा याचं जे टेंडर आहे तिथं जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहे ते कोण करत आहे, तर त्याची संपूर्ण माहिती डिटेल वगैरे या गोष्टी सगळ्या आहेत इथं. आता बघा, इथं अहमदनगर असेल तर अहमदनगरचा या ठिकाणी तालुका, हा तालुका झाला, ठीक आहे. त्यानंतर इथं ॲड्रेस दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी कोण कोऑर्डिनेट करत आहे तर त्याचं नाव पूर्ण दिसत आहे आणि त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा दिसत आहे. या ठिकाणी तुमचं जो तालुका आहे तो तालुका तुम्ही चूज करा आणि त्या ठिकाणी तुमचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस पाहून घ्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही या मोबाईल नंबरवरती, कोणत्याही मोबाईल नंबरवरती तुमच्या तालुक्याच्या त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी असू द्या, रिन्युअल असू द्या, कोणता क्लेम असू द्या किंवा तुमचा संसार असू द्या, या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या तालुका सुविधा केंद्रा आणि त्या तुमच्या तालुका सुविधा केंद्राचा पत्ता म्हणा किंवा जे कोऑर्डिनेट करत आहेत त्यांचा मोबाईल नंबर म्हणा, याची सर्व माहिती तुम्हाला कशी काढायची ही जाणून तुम्ही. आणि आजच्या व्हिडिओपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे हा व्हिडिओ आहे आणि ह्याच्यामध्ये जी सांगितलेली माहिती आहे ती तुम्ही नक्की आणखी एकदा पाहून घ्या.